शिर्डी पोलीस स्टेशन अंतर्गत आणि राहता पोलीस स्टेशन अंतर्गत हे शिर्डी आणि राहताच्या जे बाउंड्री आहे तिथे तीन वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहेत त्याच्यामध्ये मोटरसायकल सवार दोन इस्माने ते दोन तीन लोकांवर चाकूने हल्ला केला त्यांचा परिणाम असा झाला की त्यांच्यामध्ये दोन लोकांची मृत्यू झालेली आणि एक गंभीर स्वरूपाने घायला हा जो पहिला घटना आहे त्या संदर्भात शिर्डी पोलीस स्टेशन मध्ये एफ आय आर नंबर त्रेपन्न ओब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एक सो तीन एक सो छब्बीस नऊ तीनसो तीन अकरा तीनशो बारा भारतीय न्याय संहिता तसेच धारा चार वटा पच्चिस आरमॅट याप्रमाणे दर्ज करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये हा जो घटनास्थळ होता ते कर्डोबा नगर येथे आहे आणि याच्यामध्ये जो विक्टीम आहे ते सुभाष म्हणून आहे ते आपले शिर्डी संस्थान मध्ये permanent employee होते तसेच दुसरी FIR दर्ज करण्यात आलेली आहे ते आपल्या राहता पोलीस स्टेशन अंतर्गत कर, दर्ज करण्यात आलेली आहे FIR नंबर चौवन oblige दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एकशे तीन एकशे छब्बीस तीनशे नऊ तीनशे अकरा बारा भारतीय न्याय संहिता तसेच धारा चार बटा पच्चीस आर्म ऍक्ट त्याच्यामध्ये हा जो घटनास्थळ आहे साकोरी सी आहे ते आपला जे राहता आणि शिर्डी पोलीस स्टेशनचा जो शिव आहे तिथे ही घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये जो विक्टीम आहे त्यांचं नाव नितीन कृष्ण शेजूर हा पण आपले रक्षक म्हणून सिक्युरिटी म्हणून ते शिर्डीमध्ये जे संस्था शिर्डी संस्थांमध्ये जे सिक्युरिटी आहे त्याच्यामध्ये रात्री कामगार होता तिसरी जो व्यक्ती आहे ते गंभीर स्वरूपाने जो घायल आहे त्यांचं नाव कृष्णा डेरेकर आहे हा जो घटना घडली होती ते श्रीकृष्ण नगर एअरपोर्ट रोडला घडलेली आहे त्याच्यामध्ये हा जो व्यक्ती आहे त्यांच्यावर शस्त्रक्रिया झालेली आहे अजूनही ते शुद्धीवर त्यांची एफ आय आर नोंदवण्याच्या काम सुरू आहे हे तीन जे घटना आहे ते वेगळी वेगळी ठिकाणी घडलेली आहे त्यांच्या जे दायरा आहे ते दीड ते गटने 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 दोन किलोमीटरचे दरम्यान ते घडलेली आहे आणि त्यांच्यामध्ये आम्ही जे प्रारंभिक जाच केली त्याच्यामध्ये दोन अनोळखी सम मोटरसायकल ते दिसत आहे त्यांनी हे घटना केली आहे जो आरोपी त्याच्यामध्ये एक आरोपी आमच्या ताब्यात आहे आणि दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे त्याच्यामध्ये काय आता आपला जो तपास सुरू आहे प्रारंभिक जाच वगैरे सुरू आहे त्याच्यामध्ये आता इन्व्हेस्टिगेशन सुरू असल्याने आता सांगता येणार नाही त्यांचा रेकॉर्ड वगैरे शोध घेण्याचे काम वगैरे सुरू आहे त्यांचा रेकॉर्ड वगैरे एकदा झालं तर आपण नंतर आपल्याला कळवू याच्यामध्ये मी ते चौकशी करतो अशी काही सूचना माझ्यासमोर आलेली नाही घटना घडली त्यावेळेस पोलिसांना कळवण्यात आलो होत मात्र अपघात म्हणून दाखवण्यात आलं आणि एक प्रकारे गुलवक्ष केल्याचा आरोप नागरिकांकडून ते जो नागरिक जो आरोप करत आहे त्यांच्यामध्ये जो आरोप करत आहे त्यांच्या पण आपण चौकशी करू त्याच्यामध्ये अगर काही कोणाची लापरवाही किंवा चूक आढळून आली त्यांच्यावर पण कारवाई करण्यात येईल याच्यामध्ये जे ज्यांचे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक आहेत त्यांच्यावर आपण कारवाई वेळीवेळी करत आहे यापुढे पण आपण असे जो गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यावर अं अशी कारवाई करणार आहे अं हे जो आपले जे टू ची जो आपली स्कीम होती ते आपली सुरू आहे त्याच्यामध्ये जे आरोपी ज्यांच्यावर एक किंवा वर जे गुन्हा आहेत त्यांच्यावर त्यांचा रेकॉर्ड वगैरे घेऊन त्यांच्यावर पुढे कारवाई करून यापूर्वी देखील शिर्डीमध्ये नशेखोरीच्या माध्यमातून असेल किंवा इतर अवैध धंद्यांच्या माध्यमातून असून मर्डरच्या घटना घडलेल्या आहेत या घटना अशा वारंवार घडतात काय पोलीस प्रशासन याबद्दल ठोस कारवाई करत अवैध धंद्या बाबतीत आणि नशेखोरीच्या बाबतीत अवैध धंद्यावर आपली कारवाई नेहमी चालतोय यावेळी आपल्याला जे आपले मागचे काही काळात आपल्याकडे इलेक्शन पण होते त्याच्यामध्ये आपण अभूतपूर्व कारवाई दारूबंदीवर आणि वेगळे वेगळे त्यांच्यावर केलेली आहे यापुढे पण आमची अशी ड्राईव्ह चालणार आहे आणि असे जे गुन्हेगार आहेत जे कारवाई असे आश, गुन्हे करतात त्यांच्यावर आपण आणखी स्ट्रिक्ट कारवाई करू कारवाई होत असते पण तितक्यात मोठ्या प्रमाणात शिटिम सुरू आहे कारवाई होणं हा सांगणं हे काही महत्वाचं नाही तर त्याला ठाम त्याच्यावर भूमिका कधी राबवलं जाणार नाही आपण ते काय जे अवैध धंदे त्यांच्यावर कारवाई आपण नेहमी करतो या पुढे पण आपण ते काय असे जे धंदे क्लीन वाईप आउट करून टाकू शकतो असं <laughs> नाही कोंबिंग ऑपरेशन आपण वेगवेगळे टाइम करतो लेकिन ते काय आता चार वर्षापूर्वी झालेलं नाही हा काय खरी गोष्ट नाही आपण असे कारवाई नेहमी करतो आणि अजून पुढे पण